निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की आदित्य ठाकरे हे तरुण आहेत, त्याच्यामुळे अजून त्यांना काहीच माहिती नाही आहे. त्यांना अगदी तरुण वयामध्ये मंत्री केलं म्हणून त्यांना मंत्रिपदाचा वापर हे ते महाराष्ट्राच्या आणि विशेषतः कोकणाच्या जनतेसाठी अजिबात करू शकले नाहीत. आमची मंत्रिपदं ही जनतेची मंत्रिपदं असतात आणि आम्ही कायम भांडत राहावं आणि कोकण विकासापासून वंचित राहावा अशी तुमची इच्छा असणं स्वाभाविक आहे, कारण तुम्हाला कोकणाशी देणं घेणं काय नाही. परंतु या जनतेने आम्हाला मतदान केलेलं आहे, त्यांचं आम्ही देणं लागतो, आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो. त्याच्यामुळे याच्या पुढची लढाई ही विकासाची लढाई असणार. एका काळी हा मतदारसंघ हा सेन्सिटिव्ह मतदारसंघ म्हणून जाहीर झालेला होता. गेल्या 10 वर्षामध्ये हा मतदारसंघ जो लोकसभेचा आहे हा सेन्सिटिव्हमधून बाहेर पडून अत्यंत नॉर्मल झालेला आहे आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आम्ही भांडत बसायचं आणि तुम्ही त्याचा फायदा घ्यायचा, ही राजकीय पोळी भाजण्याचा आता विसरा. कोकणची जनता आता विकासाच्या दृष्टीने वाटचाल करते आणि त्याच्यामध्ये कृपया येऊ नका, कारण याच कोकणी माणसाने शिवसेना वाढवण्यासाठी खूप काही केलं आहे, पण तुम्ही मात्र कोकणाला काहीच देऊ शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. ते एवढे अज्ञानी आहेत, मी आजपर्यंत केवळ तरुण म्हणून त्यांच्याकडे हे करत असतो. त्यांना माहिती आहे की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा इको सेन्सिटिव्ह झाला आहे, त्याच्यामुळे मायनिंग हा विषयच या जिल्ह्यामध्ये येऊ शकत नाही. काय बोलता, खोटं बोलता, आपलं अज्ञान प्रदर्शित करता. राहुल गांधींच्या नादी लागल्यानंतर राहुल गांधी ज्याला असं बोलतात त्याला त्यांच्यावर क्लिप प्रदर्शित होतात. राहुल गांधी हे सुद्धा मोठे नेते आहेत, तुम्ही महाराष्ट्रातले असले तरी ठाकरे कुटुंबातील एक म्हणून तुमच्याबद्दल आत्मीयता आहे, ती आत्मीयतासुद्धा कृपया घालवू नका. आपल्याला जे माहिती नाही त्याच्यावर उगाच काहीतरी स्टेटमेंट करायचं आणि स्वतःचं हसं करून घ्यायचं, हे आता कृपया थांबवा.
हो, आजपर्यंत शिवसेना सगळं स्वतःच्या हिमतीवर करायची ना. आज तुम्हाला कुबड्या कोणाच्या आहेत? तुम्हाला कुबड्या राष्ट्रवादीच्या आहेत, तुम्हाला कुबड्या काँग्रेसच्या आहेत. उगाच त्यांच्या जी ताकद आहे त्याच्यावर तुम्ही गमजा मारू नका. एकट्याने लढवली असती ना, बाळासाहेब एकट्याने लढवायचे आणि भाजपला बरोबर घेऊन लढवायचे, कोणाला इतर कोणाला बरोबर घेतलेलं नाही आहे. त्यांनी हे बोलणं ठीक होतं. तुम्ही त्यांचं सगळंच सोडून दिलं, विचार सोडून दिलं आणि आता काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या जीवावर आम्हाला धमक्या देता. हे बघा, जनता आमच्याबरोबर आहे. आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी हे बंड केलेलं आहे. तुम्ही आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही बदनामी कधीही महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. गोबेल्सची ही नीती आहे आणि तुम्ही गोबेल्सची नीती वापरता, खोटं बोलता, चक्क खोटं बोलता आणि त्याच्यामुळे अजिबात तुम्ही किती रुपयाचं हे केलं लोकांच्या उपचारासाठी खर्च? फक्त 20 कोटी रुपये आणि तोच मुख्यमंत्री निधीतला 250 कोटी रुपये हे शिंदेसाहेब खर्च करतात, कारण त्यांना तळमळ आहे. शेतकऱ्यांना सगळी मदत पोचली असताना तुम्ही म्हणता शेतकऱ्यांना मदत पोचत नाही. किती खोटं बोलाल? खोटं बोलण्याला सुद्धा मर्यादा असते आणि त्याच्यामुळे थोडं तरी खरं बोला, स्वतःच्या मनाला तरी विचारा की तुम्ही काय बोलताय ते. हे बघा, हे नेहमी नेहमी गुजरातला पळवले, गुजरातला पळवले काय आहे? एक म्हणजे 3.75 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये आली, ती गुजरातला गेली का? ते करार महाराष्ट्राबरोबर का झाले? आणि त्याच्यानंतरच्या 4 राज्यांची एकत्र टोटल केली तरी ती टोटल महाराष्ट्राएवढी होत नाही. काहीच कळत नाही, काहीही बोलायचं, गुजरात गुजरात करायचं आणि मग आता सगळ्यात मोठा प्रकल्प एक महाराष्ट्रामध्ये येणार आहे, त्याला तुमचे सगळ्यांचीच तोंड बंद होतील. शेवटी प्रकल्प कुठे करायचा हे ते ते उद्योगपती ठरवत असतात आणि तुम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक उद्योगाच्या आड येता ह्याच्यामुळेच तर लोक महाराष्ट्रापासून दूर जात आहेत. तुम्ही प्रत्येक गोष्टीला विरोध करता, तुमचा समृद्धी महामार्गाला विरोध, तुमचा मेट्रोला विरोध, प्रत्येक गोष्टीला विरोध करणार आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या गप्पा तुम्ही मारणार. हे विसरा, आता महाराष्ट्र विकासाच्या दिशेने चाललेला आहे आणि तुमचं खरं स्वरूप लवकरच महाराष्ट्राच्या स्वरूप समोर येईल. तुम्ही आम्हाला काहीच कमी केलं नाही. पोखरल्याच्या गोष्टी करता किती मतं होती शिवसेनेला या जिल्ह्यामध्ये? फक्त 40-45 हजार मतं मिळत होती. ज्याला मी शिवसेनेमध्ये आलो 1.5-1.75 लाख मतं झाली तुमची. बोलायला काय वाटत नाही? मी एकही माणसाला बरोबर घेऊन आलो नाही. माझे कार्यकर्ते आजसुद्धा तुमच्याबरोबर आहे आणि ही इलेक्शन संपली की सगळे तुम्हाला सोडणार आणि मग तुम्हाला तुमची खरी किंमत कळेल. अहो, कार्यकर्त्यांची किंमत नाही ठेवली तर पक्ष नाही टिकत. बाळासाहेबांनी एक एक करून कार्यकर्ता जमवला. तुम्ही काय केलं? मी भाजपमध्ये जाऊन कॅबिनेट मंत्री होणार होतो. स्वतः उद्धव साहेबांनी माझी दिलगिरी व्यक्त केली होती, मला कॅबिनेट करू शकलो नाही म्हणून. ते सोडून मी का आलो? बाळासाहेबांच्या विचारासाठी आलो. मी कधी खंत नाही बाळगली.
आणि आज तुम्ही आमच्याबद्दल बोलता, वाटेल ते बोलता. या जिल्ह्यामध्ये कोण तुम्हाला पेट्रोल देत नव्हतं, राहायला कोण लॉजिंगमध्ये जागा देत नव्हतं, विसरलात ते? आज कार्यकर्त्यांच्या घरी राहायला लागत होतं ना तुम्हाला, राजांसारख्या मोठ्या माणसांना, विसरलात ते? हा लढा मी दिला, पण कशासाठी दिला? माझ्या तत्वासाठी दिला, या राणेसाहेबांच्या द्वेषापोटी नाही दिला. राणेसाहेबांच्या व्यक्तिगत संबंध मी पुढे सुद्धा जपले, त्यावेळेला सुद्धा जपले, आता सुद्धा जपणार. कारण राजकारण राजकारण असतं. कोकणच्या नेत्यांनी कोकणसाठी काहीतरी केलेलं असेल तर राजकीय लढाई होऊ शकते, परंतु व्यक्तिगत लढाई नाही. आणि ज्याला कोकणच्या हिताची गोष्ट निघेल त्याला आम्ही सगळी कोकणी माणसं एकत्र असू, कोकणचाही विकास करून दाखवू. आणि तुमच्यासारखी लोकं केवळ बोलतात, कोकणासाठी काहीही करत नाही. आणि म्हणून हे आता बंद करा, राजकारण विकासाचं करा, एवढंच सांगायचं. आम्ही विकासाच्या दृष्टीने वाटचाल करतोय. आणि तुम्ही नेहमी म्हणता ना कोकणची माणसं आपापसात भांडत राहतात आणि कोकणाचा विकास होत नाही. आता भांडत नाहीत, आता एकत्र आली, मग तुमच्या पोटात का दुखतंय याचं उत्तरसुद्धा तुम्ही महाराष्ट्राला दिलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.